सणासुदीच्या उत्साहात ऐनवहाळ गावाला हादरवून टाकणारी दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी मुंबई गोवा महामार्गावर घडली. फक्त एकोणीसाव्या वर्षी आयुष्याच्या उंबरठ्यावर असलेली देवयानी किशोर गोळे हिचा भरधाव एसटी बसच्या धडकेत जागीच मृत्यू झाला, तर तिचा पंधरा वर्षीय भाऊ सुजल हा गंभीर जखमी झाला आहे. मोठवली गावच्या हद्दीत नम्रता ढाब्यासमोर स्कूटीवरून जात असताना खेड डेपोच्या एसटी बसने मागून जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत देवयानीच्या डोक्याला व शरीराला गंभीर दुखापत झाली. क्षणात सगळं संपलं. लाडकी लेक, गावची लाडकी मुलगी डोळ्यांदेखत निघून गेली. पनवेल येथील सीकेटी कॉलेजमध्ये बीएमएसच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असलेली देवयानी अभ्यासात हुशार, स्वप्नांनी भरलेली होती. यावर्षी पहिल्यांदाच तिला गौरीचा ओवसा साजरा करायचा होता. मामाकडे देवकान्हे येथे जात असताना तिचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. या दुर्दैवी घटनेने ऐनवहाळ गाव शोकसागरात बुडाले आहे. कोलाड पोलिसांनी अपघाताची नोंद करून एसटी बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
Janoday विश्वास निकम, कोलाड.